आज ब्ल्यू एनर्जीच्या वतीने भारतातला अतिशय आधुनिक आणि पहिलं इलेक्ट्रिक ट्रक हा या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेला आहे. या ट्रकमध्ये बॅटरी स्वॅपिंग टेक्नॉलॉजी आहे आणि अतिशय किफायतशीर किमतीत हा ट्रक उपलब्ध आहे. यामुळे आपलं जे काही कार्गो ट्रान्सपोर्टेशन आहे, याच्यामध्ये आज जे प्रदूषण होतं ते प्रदूषण पूर्णपणे संपुष्टात येईल, आपलं परकीय चलन वाचेल आणि अतिशय एफिशियंट अशा प्रकारची सिस्टीम आपल्याला मिळेल. हा जो काही ट्रक या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे, हा पूर्णपणे स्वदेशी बनावटीचा ट्रक आहे आणि भारताच्या सगळ्या कंडिशन्सला ॲक्लेमटाईज होईल, त्या कंडिशन्सला तो पुरेसा असेल अशा प्रकारचा ट्रक आहे. याच्यामध्ये बॅटरी चार्जही करता येते आणि बॅटरी रिप्लेसही करता येते. केवळ पाच मिनिटात म्हणजे साडेचार मिनिटामध्ये बॅटरी रिप्लेस होते. आता पहिल्यांदा मुंबई पुणे कॉरिडॉर हा ते तयार करतायत, ज्याच्यावर बॅटरी स्वॅपिंगची व्यवस्था असेल, चार्जिंगची व्यवस्था असेल. दहा हजार ट्रक्स आता या ठिकाणी निर्माण होणार आहेत आणि आता एक्सपान्शन करून तीस हजार ट्रक्स पर्यंत जाण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. यात सगळ्यात महत्वाचं आहे की आम्ही डावोसमध्ये एमओयू केला होता आणि अतिशय कमी वेळात फास्टेस्ट या ठिकाणी तो एमओयू प्रत्यक्षात उतरवण्याचं काम झालेलं आहे. मी असं म्हणेन की आज इलेक्ट्रिक मोबिलिटीमध्ये ट्रकच्या क्षेत्रात एक क्रांती ही भारतामध्ये ब्ल्यू एनर्जी आणि एस्सारनी या ठिकाणी केली आहे. मी त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.